तर मित्रांनो, शिवसेना आमदारांच्या अपात्रतेचा निकाल हा आपल्याला उद्या पाहायला मिळणार आहे. अशात विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर सप्टेंबरपासून शिवसेनेच्या दोन्ही गटांनी दाखल केलेल्या याचिकांवर सुनावणी सुरूच होती. तर वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी ही सुनावणी संपली. तर या प्रकरणात आतापर्यंत दोन लाखांहून अधिक पुराव्यांची कागदपत्र ही दाखल करण्यात आलेली आहेत. मग आता सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार अध्यक्षांना प्रकरणाचा निर्णय दहा जानेवारीपर्यंत हा घ्यायचा आहे. त्यामुळेच आजपासून उद्याच्या चोवीस तासांच्या आत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांचे आमदार अपात्र ठरणार की उद्धव ठाकरे गटाचे आमदार हे अपात्र ठरणार हे स्पष्टच होणार आहे. पण या प्रकरणी आता सध्या तरी अनेक संभाव्य निर्णयांची चर्चा सुरू आहे. परंतु आता जर यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आणि त्यांच्या समर्थक आमदारांना अपात्र ठरवले असा निकाल आला तर विद्यमान सरकार धोक्यात येऊ शकतं का, किंवा या निकालानंतर महाराष्ट्रात पुन्हा एकदा सरकार अस्थिर होऊ शकतं का? तर याच प्रश्नांची उत्तरे पाहूयात आजच्या व्हिडिओतून. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर दहा जानेवारी रोजी संध्याकाळी चार वाजता शिवसेना आमदार अपात्र प्रकरणाचा निकाल अध्यक्ष राहुल नार्वेकर हे वाचून दाखवतील. विधानभवनातील मध्यवर्ती सभागृहात ही सुनावणी पार पडेल. अशात एकनाथ शिंदे आमदार म्हणून अपात्र ठरले तर पुढे काय होऊ शकतं त्याबद्दल बोललो तर शिवसेनेत जून दोन हजार बावीसमध्ये बंड झाल्यानंतरून ठाकरे गटाने एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासह सुरत ते गुवाहाटीला गेलेल्या आमदारांविरोधात कार्यवाही करण्याची मागणी तत्कालीन विधानसभा उपाध्यक्षांकडे ही केली होती. यानंतर राज्य सत्तांतर झालं आणि एकनाथ शिंदे यांचं सरकार आलं. हे प्रकरण मग सर्वोच्च न्यायालयात गेलं आणि न्यायालयाने विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना आमदारांच्या अपात्रतेप्रकरणी निकाल देण्याची सूचना केली. आणि मग शिवसेनेच्या दोन्ही गटांनी विधिमंडळात एकमेकांच्या गटातील आमदारांना अपात्र ठरवण्यासाठी एकूण चौतीस याचिका या दाखल केलेल्या आहेत. तर याचिकांवर साक्षीदारांची उलट तपासणी ही सप्टेंबर ते डिसेंबर या तीन महिन्यांत पार पडली. मग सुरुवातीला सर्वोच्च न्यायालयाने शिवसेनेच्या आमदारांचा हा निकाल एकतीस डिसेंबरपर्यंत देण्याचे आदेश दिले, परंतु हिवाळी अधिवेशन आणि साक्षीदारांची उलट तपासणी ही सुरू असल्याचं सांगत अध्यक्षांनी कोर्टाकडून दहा जानेवारीपर्यंतची मुदत मागितली. यामुळे आता एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांचे आमदार अपात्र ठरणार की उद्धव ठाकरे यांच्या गटातल्या आमदारांना अपात्र ठरवलं जाणार हे आपल्याला उद्याच्या दिवसात स्पष्ट होईलच. परंतु जर एकनाथ शिंदे यांचे आमदार अपात्र ठरले तर काय होऊ शकतं, त्यांचं मुख्यमंत्रीपद हे जाईल का याबद्दल बोललो तर विधिमंडळाचे माजी सचिव राजेंद्र भागवत यांनी बीबीसी या वृत्तसंस्थेशी बोलताना सांगितलं की कायद्यानुसार जर विधिमंडळाचे सदस्यत्व म्हणजेच आमदार म्हणून अपात्र ठरल्यास मंत्रिपदावर राहता येत नाही. यामुळे मुख्यमंत्रीपदावरील व्यक्ती जर आमदार म्हणून अपात्र ठरली तर मुख्यमंत्रीपदसुद्धा हे राहत नाही. परंतु अध्यक्षांच्या निकालाला उच्च न्यायालय आणि नंतर सर्वोच्च न्यायालयात आव्हान देता येऊ शकतं. यामुळे न्यायालयाने अपात्रतेच्या निर्णयाला स्थगिती दिल्यास मंत्रिपदावर राहता येऊ शकतं.
तर याशिवाय मुख्यमंत्री पदावरील आमदार अपात्र ठरल्यास सत्ताधारी पक्ष नव्या मुख्यमंत्री शपथविधी हा करू शकतो असंही ते सांगतात. त्यामुळे जर समजा शिंदे गटातले आमदार हे अपात्र ठरलेच तर आपल्याला नवीन मुख्यमंत्री पाहायला मिळू शकतो. पण अशात नवीन मुख्यमंत्र्याचा शपथविधी करायचा असल्यास सत्ताधारी पक्षाला राज्यपालांना सांगावं लागेल आणि यानंतर नव्याने बहुमत चाचणी ही घ्यायची की शपथविधी करायचा हे राज्यपालच ठरवू शकतात असेही ते आपल्याला सांगितलं जाते. पण मग आता मुख्यमंत्र्यांचं विधिमंडळ सदस्यत्व हे रद्द झाल्याने सरकार कोसळणार का? या प्रश्नाचं उत्तर पाहिलं तर घटनातज्ज्ञ उल्हास बापट सांगतात की पक्षांतर बंदी कायद्याच्या एक्क्याण्णव्या घटना दुरुस्तीनुसार सदस्यत्व रद्द झाल्यास मंत्रिपदावर राहता येत नाही. आता अपात्रता प्रकरणी याचिकेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव असल्याने ते जर अपात्र ठरले तर त्यांचं मुख्यमंत्रीपद हे तर जातच आणि मुख्यमंत्र्यांना राजीनामासुद्धा द्यावा लागल्याने सरकार कोसळतं. यात इतर मंत्री अपात्र ठरले तर सरकार पडत नाही, परंतु मुख्यमंत्री अपात्र झाले तर सरकार पडतं. त्यामुळे राज्यातील सरकार हे पडल्यास राज्यपालांची भूमिका ही महत्त्वाची ठरते, ज्या सत्ता स्थापनेसाठी ते बोलवतात किंवा मग बहुमत चाचणी घेण्यासाठी सूचना करू शकतात आणि त्यामुळेच एकूण सरकारसुद्धा यामुळे कोसळू शकतं. पण आता दरम्यान विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर नेमका काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. तसंच त्यांनी घेतलेल्या निकालाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्याचा मार्ग हा शिवसेनेच्या दोन्ही गटांसाठी मोकळा आहे. त्यामुळे एकूण जरी ते अपात्र ठरले तरीसुद्धा दोन्ही गटांकडे प्लॅन बी हा तयार असेलच. तर असे त्यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.